गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे तुमचं अस्मी अँड मम्मा या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत चुलीवरचं एकदम गावरान पद्धतीचं chicken. chicken बनवण्याकरिता बघा चुलीवर करत आहोत आज आपण. कांदे मस्त आपल्याला गोल्डन ब्राऊन लाल होतपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गरम मसाले मी जे खडे मसाले असतात ते घेतलेले आहे. थोडे शेंगदाणे, खोबरं, जिरं सर्व घेऊन तुम्हाला छान भाजून घ्यायचं आहे. छान भाजून घेतलं आहे. भाजून घेतल्याच्या नंतर बघा सांबार, अद्रक, लसूण ते पाट्यावर वाटून घेत आहोत आपण. माहेरचं chicken आहे हे, मम्मी करत आहे आज माझीवाली. खडे मसाले पण पाट्यावरच हे करत आहेत. छान मसाला आपल्याला बारीक छान वाटून घ्यायचा आहे. खूप भारी झाली होती भाजी. कांदा आहे, कांदा आपण जो छान भाजून घेतलेला तो मस्त आपल्याला वाट्यावर वाटून घ्यायचा आहे. तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे आणि कांद्याचा जो पेस्ट आहे तो आपल्याला छान तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. खूप मस्त वाटते चुलीवरची भाजी, खूप छान एक्सपिरियन्स होता. कांदा झाल्यानंतर अद्रक, लसूण आणि सांबारचा जो आपण वाट्यावर पेस्ट करून घेतलेला तो सोडलेला आहे. भाजी माझी वहिनी बनवत आहे. मसाला आपला छान झाला की त्यानंतर मग जे आपण खड्या मसाल्याचा पेस्ट केलेला आहे तो सोडून मसाला चांगला एकजीव होतपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. खूप चुलीवरचं आणि गॅसवरची चव खूप वेगळी असते. चुलीवरचं जेवण खरंच खूप छान वाटतंय. नक्की जर असं जमत असेल तर नक्की तुम्ही चुलीवर एकदा ट्राय करा. मसाला आपल्याला मस्त एकजीव होतपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला कोरडे मसाले टाकायचे आहे. त्यामध्ये हळद, आपलं लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला ते सर्व आपल्याला सोडून द्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे लाल मिरची पावडर आहे ते यूज करू शकता. chicken 1.5 किलो आहे तर 4 चम्मच लाल मिरची पावडर यूज केलेला आहे आम्ही. तुम्ही तुमच्या घरात ज्या पद्धतीचं तिखट खाता त्यानुसार तुम्ही ते यूज करू शकता. धनेपूड, गरम मसाला 1-1 चम्मच आणि चवीनुसार मीठ सोडत आहे.
छान मस्त एकजीव होतपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि त्यावर थोडंसं पाणी टाकून मसाले म्हणजे जे आपले कोरडे मसाले आहे ते जळले नाही पाहिजे म्हणून त्यावर थोडंसं पाणी टाकून आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. मसाला आपला मस्त शिजलेला आहे, तेल मस्त वरती आलेलं आहे. ते जे chicken आहे ते आपण त्यामध्ये आता सोडलेलं आहे. चिकनला स्वतःचं पाणी सुटते, त्यामुळे आपल्याला पाणी टाकायची काही गरज नाही आहे सध्या. तर छान शिजवून घ्यायचं आहे. बघा चिकनला मस्त पाणी सुटलेलं आहे आणि chicken आपलं छान शिजल्या पाहिजे त्यामध्ये असं आपल्याला मस्त ते फिरवून घ्यायचं आहे. बुडाला मसाला लागल्या नाही पाहिजे, आपल्याला ते पाहत राहायचं आहे. आता chickenmasala, एव्हरेस्टचा chickenmasala ॲड केलेला आहे. बघा चिकनचा कलर बघा, ऑलमोस्ट आपलं chicken 70% रेडी आहे. त्यामध्ये आता आपण सांबार टाकलेला आहे. आता आपण पाणी टाकत आहोत, गरम पाणीच आपल्याला ॲड करायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला रस्सा घट्ट पाहिजे या पातळ पाहिजे त्यानुसार त्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. एक उकळी येतपर्यंत आपल्याला छान ठेवायचं आहे ते चुलीवरच. एक उकळी आली का मग आपलं chicken रेडी आहे. बघा उकळी आलेली आहे, आपली भाजी रेडी आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चुलीवरचं चिकन आलं ना तोंडाला पाणी chicken पाहून, नक्की ट्राय करा. Thank you.